ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
श्रद्धा अकॅडमीने बळकावलेल्या त्या प्लॉटवर महापालिकेचा अखेर हातोडा. खंजिरे मळ्यात असलेल्या व श्रद्धा अकॅडमीने बळकावलेल्या प्लॉटवर आज महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई करून तो आपल्या ताब्यात घेतला व ही सर्व जागा सील करण्यात आली. यामुळे महापालिकेच्या आयुक्तांसह सर्व अधिकारी, संबंधित कर्मचारी यांचे इचलकरंजीसह परिसरात कौतुक होत आहे. दरम्यान ही कारवाई करताना मिळकतधारक व अतिक्रमण विभागाचे पथक अधिकारी यांच्यात प्रचंड वादावादी होऊन एकमेकाच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. पण महापालिका पथकाने या कोणत्याही विरोधाला न जुमानता अखेर ही मालमत्ता सील केली व तांबे सरांची श्रद्धा अकॅडमीसाठी असलेली पार्किंगची जागा महापालिकेने सील केल्याने संपूर्ण शहरात आज कौतुकाचा वर्षाव होत होता. या कारवाईमुळे अनेकांनी महापालिकेचा भूखंड बळकावलेला आहे, त्यांचे मात्र धाबे दणाणले आहे. गेल्या काही दिवसापासून हा प्लॉट महापालिका ताब्यात घेणार अशी चर्चा होती, पण काही दिवसापूर्वी महापालिकेचे हे पथक हात हलवत परत गेले होते. पण आज त्यांनी 24 तासाची मुदत दिल्यानंतर या प्लॉटवर हातोडा घालत तो प्लॉट अखेर सील केला आणि कारवाई केली.